नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं स्वागत करतो. निश्चितच जवळजवळ चांगल्या पद्धतीमध्ये आता या ठिकाणी जे कांदा पीक आहे, तर कांदा पीक आता हार्वेस्टिंग अवस्थेमध्ये, म्हणजेच निश्चितच कांदा फुगवण झाली आहे, साईज आहे, कलर आहे, पत्ती आहे, चकाकी, वजन चांगल्या पद्धतीने वाढले. तरी बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न होतो की सर, कांदा शेतक चांगल्या पद्धतीने साईज झाली पाहिजे, कलर वाढला पाहिजे, वजन पत्ती चढली पाहिजे, तर काय करणं गरजेचं आहे? निश्चित महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी पहिलं काम असेल निश्चित आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कांद्याची पत्ती असेल, चकाकी, कलर वाढला पाहिजे, तर कुठला स्प्रे करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला वजन, निश्चितच शेतकरी बांधवांना एक फायदेशीर गोष्ट असणार की वजन वाढलं पाहिजे. त्यासाठी महत्त्वाचा मोलिक्युल जो असणार आहे तो मार्केटमध्ये अवेलेबल असणारा जो आहे प्रोपोटॅश, निश्चितच या ठिकाणी एकरी शहाण्णव ग्राम या पद्धतीमध्ये वापरायचा, म्हणजे निश्चितच अर्धा ग्राम प्रति लिटर या पद्धतीमध्ये घ्यायचे. निश्चित त्याचा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये फायदा होतोय. आणि विशेष म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये त्याचे रिझल्ट सुद्धा खूप मी स्वतः बघितलेले आहे आणि आपण आपल्या घरच्या शेतामध्ये सुद्धा वापरलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी घेत असताना प्रो पोटॅश बरोबर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे बोरॉन. बोरॉन सुद्धा एक ग्राम प्रति लिटर या पद्धतीमध्ये आपल्याला फवारणीच्या ऍप्लिकेशनमध्ये या ठिकाणी घ्यायचे. तर बरेचसे शेतकरी बांधव म्हणतात त्याचा स्प्रे कधी घेतला गेला पाहिजे, तर या ठिकाणी सांगण्याचा एक सांगू शकतो की निश्चितच या ठिकाणी ऐंशी ते पंच्याऐंशी व्या दिवशी म्हणजे एक साधारणपणे पावणे तीन तीन महिन्याचा असताना या ठिकाणी आपल्याला प्रो पोटॅशचा स्प्रे जाणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर सेकंड लास्ट पाण्यावरती म्हणजे आता जे आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रो पोटॅशचा स्प्रे आणि बोरॉनची फवारणी ही कंपल्सरी आपल्याला दोन वेळा या ठिकाणी करायचं आहे. आता बरेचसे शेतकरी बांधव म्हणतात सर कॉस्टिंग खूप आहे, बजेट खूप आहे, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये आहे, रिझल्ट खूप चांगले आहेत आणि कॉस्टिंग जर विचार केला तर एकरी बजेट जाईल एक साधारणपणे सहाशे ते सातशे रुपयापर्यंत बजेट जाईल. म्हणजे एवढं खूप सुंदर आणि चांगल्या फवारणीमध्ये आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या रिझल्ट मिळणार आहे. फुगवण, पत्ती, कलर, वजन, चकाकी खूप साध्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. निश्चितच ह्या फुगवणीसाठी आपल्याला हे ऍप्लिकेशन आपल्याला हे वापरायचे, हा मोलिक्युल वापरून घ्यायचे आणि जे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.